बहु बोलो सकळा मेळविलो जन्मफळा, ग्रंथसिद्धीचा सोहळा दाविला. माझ्या जीवनातली सगळ्यात मोठं फळ काय असेल तर त्या मी लिहिलेली ज्ञानेश्वरी. आणि एवढी मोठी ज्ञानेश्वरी मी का लिहू शकलो? तर ज्ञानोबा बोलतात की माझी या सत्यवादाचे तप वाचा केले बहुत कल्प, तया फळाची महाद्वीप पातली प्रभू. मी जेवढे जेवढे अवतार घेतले मनुष्य म्हणून जेव्हा जेव्हा इथं आलो तेव्हा प्रत्येक मनुष्य जन्मात मी एकदाही खोटं बोललो नाही. माझी या सत्यवादाचे तप वाचा केले बहुत कल्प. ज्ञानोबा म्हणतात मी जेव्हा जेव्हा मनुष्य म्हणून इथं आलो तेव्हा माझ्या प्रत्येक मनुष्यरूपात प्रत्येक अवतारात मी सातत्यानं सत्य बोललो, एकदाही खोटं बोललो नाही, सातत्यानं सत्य बोललो. फायदा काय? ज्ञानेश्वरी लिहिण्याची पात्रता माझ्यात आली. माझे असत्यवादाचे तप वाचा केले बहुत कल्प, तया फळाची महाद्वीप पातली प्रभू. अशी ही ज्ञानेश्वरी, माझी ज्ञानेश्वरी हा गीतेचा अलंकार आहे. माझ्या ज्ञानेश्वरीने गीतेला सजवलंय. माझी ज्ञानेश्वरी त्रैलोक्यातली सगळ्यात सुंदर वस्तू आहे. ज्ञानोबारायाची ज्ञानेश्वरी विश्वातील सगळ्यात सगळ्यात सुंदर वस्तू आहे. ज्ञानोबाराय स्वमुखाने म्हणतात, तुम्ही मज संती ग्रंथरूप हा त्रिजगती, उपयोग केला पुढती तो निरूपमजी. ज्ञानोबाराय म्हणतायत समोरच्या श्रोते मंडळीकडे पाहून, निवृत्तीनाथाकडे पाहून बोलतायत की तुम्ही मज संती ग्रंथरूप हा त्रिजगती, उपयोगा केला पुढती तो निरुपमजी. ज्ञानोबाराय म्हणतात माझी ज्ञानेश्वरी त्रैलोक्यातील सगळ्यात सुंदर वस्तू आहे. या जगात ज्ञानेश्वरीला उपमा द्यायची असेल तर ती ज्ञानेश्वरीचीच द्यावी लागते. अमृताची चवी निवडीजे ते अमृतासारखीच म्हणिजे, तसे ज्ञान हे उपमिजे ज्ञानाशीच. ज्ञानासारखं मोठं काय तर ज्ञानच, अमृतासारखं गोड काय तर अमृत, ज्ञानेश्वरीसारखं महान काय तर ज्ञानेश्वरीच. ज्ञानेश्वरी त्रैलोक्यातील सगळ्यात सुंदर वस्तू आहे, तिला कशाचीच उपमा देता येत नाही. आणि म्हणून विनोदाने म्हणतायत ज्ञानोबाराय की मजलागी ग्रंथाची स्वामी दुजी सृष्टी जे हे केली तुम्ही, ते पाहून हसो आम्ही विश्वमित्रा ते हे. माझी ज्ञानेश्वरी ही प्रतिसृष्टी आहे. विश्वामित्र प्रतिसृष्टी करायला गेले पण त्यांचा मध्येच त्रिशंकू झाला, लटकले. त्या विश्वामित्राला पाहून आम्ही हसू म्हणले, ते पाहून हसू आम्ही विश्वामित्रा ते. विश्वामित्राला प्रतिसृष्टी बनवता आली नाही, पण माझी ज्ञानेश्वरी प्रतिसृष्टी आहे. मजलागी ग्रंथाची स्वामी तुझी सृष्टी केली तुम्ही, ते पाहून हसू आम्ही विश्वमित्रा ते. आणि म्हणून ज्ञानोबारायाची ज्ञानेश्वरी प्रतिसृष्टी आहे. ज्ञानोबारायाची ज्ञानेश्वरी त्रैलोक्यातली सगळ्यात सुंदर वस्तू आहे. आणि ही ज्ञानेश्वरी गीतेचा अलंकार आहे. आणि म्हणून नामदेव महाराज म्हणतात की गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी. अर्थात ज्ञानोबारायाच्या ज्ञानेश्वरीने गीतेला अलंकारित केलंय, सुशोभित केलंय.
ज्ञानेश्वरीमुळे गीता शोभून दिसते. पण हे नामदेव महाराज म्हणतात, पण ज्ञानोबाराय म्हणतात की बा मला सांगता येत नाही गीतेमुळे माझी ज्ञानेश्वरी शोभून दिसते की माझ्या ज्ञानेश्वरीमुळे गीता शोभते हे मला सांगता येत नाही. येत अलंकारिले कवन कवने हे निर्वचेना, हे ज्ञानोबाराय बोलतात. पण नामदेव महाराज म्हणतात माऊली तुमचं बाजूला राहू द्या, माझं ऐका. का तुमच्या ज्ञानेश्वरीमुळं गीता शोभून दिसते हे मी सांगतो. गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, गीतेवर चढवलेला अलंकार ही ज्ञानेश्वरी आहे आणि गीता ज्ञानेश्वरीमुळे शोभून दिसते आणि म्हणून गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी. अशी महान ज्ञानेश्वरी ही ब्रह्मानंद लहरी आहे. गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी ब्रह्मानंद लहरी प्रगट केली. ब्रह्मानंद लहरी, लहर म्हणजे लाटा, ब्रह्मानंद म्हणजे मोक्षच, ब्रह्मरस म्हणजे मोक्ष, ब्रह्मानंद म्हणजे मोक्ष. ज्ञानेश्वरी म्हणजे साक्षात मुक्तिदायिनी आहे, हा ब्रह्मानंद आहे. ज्ञानेश्वरी ही ब्रह्मानंद लहरी म्हणजे ही मुक्तीच आहे, मुक्तिदायिनी आहे. ज्ञानेश्वरी म्हणजे मुक्तिदाता आहे. हां, आणि म्हणजे ज्ञानेश्वरीला ज्ञानोबारायाने आणि भगवान श्रीकृष्णाने सढळ हातानं आशीर्वाद दिलाय की जो कोणी, ज्ञानोबाराय बोलतात, जो कोणी माझी ज्ञानेश्वरी वाचेल, ऐकेल, सांगेल त्याला एकच फळ, मोक्ष. श्रवणे पाठे अर्थे गीता निधी मोक्ष आरोते, जसा समर्थ दाता कवनाते नास्ती न मने. माझी ज्ञानेश्वरी वाचा, ऐका, सांगा, फळ एकच, मोक्ष. गीतेपाशी ज्ञानेश्वरीपाशी पंक्तिभेद नाही आहे, पंक्तिभेद करू नये. एरवी घरातही माणसं जेवायला बसली 10-5 तर पंक्तिभेद करू नये, एकाला चांगलं एकाला वांगलं वाढू नये. नामदेव महाराज म्हणतात पंक्तिभेदकाची मरतील पोरे किंवा तिचा पती मरे बाळपणी. जी बाई पंक्तिभेद करते तिचा नवरा मरतो किंवा पोरं मरतात, पण पंक्तिभेद करू नका, पंक्तिभेद नसावा. तसा गीतेपाशी ज्ञानेश्वरीपाशी पंक्तिभेद नाही आहे. ज्ञानोबाराय म्हणतात माझी ज्ञानेश्वरी वाचा, ऐका, सांगा, पारायण करा, काही करा, फळ एकच, मोक्ष. ज्याला वाचता येतं ते वाचेल, ज्याला सांगता येते ते सांगेल, म्हणून त्याला मोक्ष आहे. तात्पर्य वक्ता आहे ज्ञानेश्वरीचा म्हणून मोठं काम करतो, वक्ता मोठा असतो, ज्ञानेश्वरीचा वक्ता आहे म्हणून त्याला मोक्ष आहे. आणि जे श्रवण करतायत त्यांना काहीतरी छोटं मोठं फळ असं नाही आहे. ज्ञानेश्वरीच्या वक्त्यालाही मोक्ष, ज्ञानेश्वरीच्या श्रोत्यालाही मोक्ष, दोघांनाही मोक्षच. श्रवणे पाठे अर्थे गीता नेदी मोक्ष आरोते, जसा समर्थ दाता कवना ते नासते न म्हणे. ज्ञानेश्वरी सांगा, वाचा, ऐका, फळ एकच, मोक्ष. आणि म्हणून ही ब्रह्मानंद लहरी आहे, ही मुक्तिदायिनी आहे.
ज्ञानेश्वरीची महती सांगताना ज्ञानोबाराय स्वमुखानं लिहितायत, ज्ञानेश्वरी स्वमुखानं बोलतायत. गीतेचा पाठू जो जाणे का तयाच्यानी सांगातीपणे, गीता लिहून वाहने पुस्तक मिशे. <laughs> नीट आहे का उभी? गीतेचा पाठू जो जाणे का तयाच्यानी सांगातीपणे, गीता लिहून वाहने पुस्तक मिसे. ऐशाशा मिसकटा संसाराच्या चोटा, गवांदी घातली चोखटा मोक्ष सुखाची. ज्ञानोबाराय म्हणतात की माझी ज्ञानेश्वरी जो सांगतो त्याच्यासोबत जरी नुसतं फिरलं तरी तुम्हाला मोक्ष मिळेल. माझी ज्ञानेश्वरी, माझी गीता कागदावर लिहून पुस्तक रूपात नुसती खिशात वागवली तरी तुम्हाला मोक्ष मिळेल. यापेक्षा मोक्ष काय सोपा करायचा अजून? मोक्ष काय सोपा करायचा? अहो, ज्ञानोबारायाने अक्षरशः चव्हाट्यावर आणून मांडलाय मोक्ष. याला लुटा. पण अभागे आम्ही या ज्ञानेश्वरीकडे, गीतेकडे डुंकून पाहणार. या भारताचं सगळ्यात मोठं वैभव काय आहे तर गीता, गाथा, ज्ञानेश्वरी आहे. भारताची खरी श्रीमंती ही ज्ञानेश्वरी आहे, गाथा आहे, गीता आहे. पण आम्ही अभागे त्याकडे डोकून पाहणार. याला लुटा म्हणतात. मी चव्हाट्यावर आणलाय मोक्ष ज्ञानेश्वरीच्या रूपाने, याला लुटा. पण आम्ही अभागे मोक्ष लुटायचं सोडावं, ज्ञानेश्वरकडे डुंकूनही पाहत नाही. 16 वर्षाला ज्या ज्ञानोबारायाने ज्ञानेश्वरी लिहिली, 16चा आकडा फिरवा, 61 वय झालं तर आम्ही ज्ञानेश्वरकडे डुंकून पाहत नाही. ज्ञानेश्वरी तरण्या बाण पोरानं लिहिली, तरण्या बाण पोरांनीच वाचावी. Dnyaneshwari is the book of the life. हां, एका तरण्या पोरानं ज्ञानेश्वरी लिहिली, कॉलेजच्या तरण्या पोरानं ज्ञानेश्वरी वाचावी. पण तरणे पोरं काय करतात सध्या सांगायची गरज नाही, तुम्हाला माहिती आहे. काय एखादी बाई आहे आंब्याची डाल घेऊन जर बसली, जुन्या काळात म्हातारा बाई आंब्याच्या पाट्या घेऊन विकायला यायच्या, किंवा गावातलीच म्हातारी चौकामध्ये आंब्याची पाटी घेऊन बसली, पिकलेले आंबे, <coughs> भूक लागली, घरून भाकर आणा वाटलं किंवा पाणी आणा वाटलं, म्हातारी डाल मोकार सोडली आणि गेली घरी भाकरी आणायला. घरून आणा खावा मुली पाठीपाशी बसून. त्या म्हातारीला येऊस तर पोरांनी ती आंब्याची डालच लुटली. म्हातारी मागे राहिली तर एकही आंबा नाही, पोरांनी लुटली डाल, लुटलीच डाल. ज्ञानोबाराय म्हणतात तसा मोक्ष लुटा. म्हातारी जशी चव्हाट्यावर बसली, म्हातारी चव्हाट्यावर बसली आंबे विकीत, हां, तसं मी चव्हाट्यावर मोक्ष आणलाय. त्या पोराने म्हातारीची डाल लुटली, या मोक्षाला लुटा लुटा. हां, आणि मग ज्ञानोबाराय लिहितात की गीतेचा पाठू जो जाणे का तयाच्यानी सांगातीपणे, गीता लिहून वाहने पुस्तक मिशे. जो गीता सांगतो, ज्ञानेश्वरी सांगतो, त्याच्यासोबत नुसतं फिरलं तरी मोक्ष. गीता ज्ञानेश्वरी <coughs> कागदावर लिहून पुस्तकासारखी खिशात वागली तरी मोक्ष. ऐशा ऐशा मिसकटा संसाराच्या चोहटा ऐशा ऐशा मिसकटा संसाराच्या चोहटा, गवादी घातली चोखटा मोक्ष सुखाची. चव्हाट्यावर मोक्ष आणलाय, चव्हाट्यावर, याला लुटा.
पण आम्ही आबागीकडे डुंकून पाहिनात. आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराजाची ज्ञानेश्वरी ही ब्रह्मानंद लहरी आहे, मुक्तिदायिनी आहे. हां, तिला वाचा, ऐका, सांगा, फळ एकच, मोक्ष. ती मोक्षच देते. तिची कोणत्या रूपात सेवा करा, ती मोक्षच देणार तुम्हाला. वाचा, सांगा, ऐका, मोक्षच देणार. ज्ञानोबाराज लिहित आहेत, तैसा प्रबंधू हा श्रवणी लागत खेव समाधी. आणि तुम्ही ज्ञानेश्वरी मन लावून वाचा, तुम्हाला समाधीच लागणार. आशीर्वाद दिलाय ज्ञानोबारायांनी याला. माझी ज्ञानेश्वरी नुसती वाचा, वाचताना समाधी लागेल. जी समाधी योग्याला लागते ती समाधी नुसती ज्ञानेश्वरी वाचताना लागते. तैसा प्रबंधू हा श्रवणी लागत खेव समाधी. आणि हा, याच्यापेक्षा काय सोपं करायचं? मोक्षदानी स्वतंत्र ज्ञान प्रधान हे शास्त्र. माझी ज्ञानेश्वरी मोक्ष देण्याच्या बाबतीत स्वतंत्र आहे. भगवान श्रीकृष्ण आणि ज्ञानोबा यांनी आशीर्वादच देऊन टाकलाय. ज्ञानेश्वरी वाचा, ऐका, सांगा, तुम्हाला मोक्षच मिळेल. आणि म्हणून ज्ञानोबा लिहित आहेत की मोक्षदानी स्वतंत्र ज्ञानप्रधान हे शास्त्र. मोक्ष देण्याच्या बाबतीत माझी ज्ञानेश्वरी स्वतंत्र आहे, तिला कोणाच्या खोबड्या घ्यायची गरज नाही आहे. ही मुक्तिदायिनी आहे. आणि म्हणून हिला नामदेव महाराज ब्रह्मानंद लहरी म्हणतात आणि ती ज्ञानोबारायांनी प्रगट केली. आणि म्हणून गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी ब्रह्मानंद लहरी प्रगट केली. पुढे तिसऱ्या चरणात नामदेव महाराज लिहित आहेत की अध्यात्मविद्येचे दाविलेसे रूप चैतन्याचा दीप उजळीला. ज्ञानेश्वरींनी अध्यात्माचं रूप दाखवलंय. अध्यात्म काय असतंय, काय असतं अध्यात्म? अध्यात्माची खरी व्याख्या कधी आपण अभ्यासली का? ज्ञानोबाराय अध्यात्माची व्याख्या सांगतायत. माऊली अध्यात्म म्हणजे काय लिहितायत. आणि आकाराचे नि झालेपणे जन्मधर्माते नेने, आकार लोपी निमने नाही जया. आणि आकाराचे नि झालेपणे जन्मधर्माते नेने, आकार लोपी निमने नाही जया. अशा आपल्याची सहज स्थिती जया ब्रह्माची नित्यता असती, तया अनाम सुभद्रापती अध्यात्मगा. हे जग आकाराला आलं, ब्रह्म आकाराला येत नाही. हे जग नाहीसं झालं, ब्रह्म नाहीसं होत नाही, ते अमर आहे. ही जी ब्रह्माची सहज आणि नित्य अवस्था आहे याला अध्यात्म म्हणतायत.
म्हणजे अध्यात्म म्हणजे एक प्रकारे देवच. अध्यात्म म्हणजे काही अभ्यास नव्हे. अध्यात्म या शब्दाचा बारीक अर्थ काढा तर अध्यात्म म्हणजे देवच. <clears throat> अध्यात्म म्हणजे ब्रह्मच. ब्रह्माची नित्यता. आता ब्रह्म म्हणजे देव, ब्रह्म म्हणजेच पांडुरंग, ब्रह्मनित्य म्हणजे पांडुरंग नित्य, आणि ब्रह्माची पांडुरंगाची नित्यता म्हणजे अध्यात्म आहे. मग अध्यात्म म्हणजे देवच झाला किंवा सरळ. ओवी ऐका ना. आणि आकाराचे नि झालेपणे जन्मधर्माते नेने, आकारलोपी निमने नाही जया, ऐशा आपल्याची सहज स्थिती जया ब्रह्माची नित्यता असती, तया नाम सुभद्रापती अध्यात्मगा. जग जन्माला आलं, ब्रह्म जन्माला येत नाही. जग बुडालं, ब्रह्म बुडत नाही. ते नित्य असतंय. ही ब्रह्माची नित्य अवस्था म्हणजे अध्यात्म. आणि ब्रह्माची नित्य अवस्था म्हणजे ब्रह्म मरत नाही, जन्मत नाही, ते नित्य आहे, अमर आहे, याला अध्यात्म म्हणतात. म्हणजे अध्यात्म म्हणजेच ब्रह्म, ब्रह्म म्हणजेच अध्यात्म. अर्थात अध्यात्म म्हणजे देव किंवा अध्यात्म म्हणजे ब्रह्म, ब्रह्माची नित्य अवस्था. ही अध्यात्मविद्या, ही ब्रह्मविद्या ज्ञानोबाराच्या ज्ञानेश्वरीने प्रगट केली आहे. बघा ज्ञानोबाराया काय लिहित आहेत. जे हे विश्वाची होऊन असे परी विश्वपण नासले नि न नासे, अक्षरे पुसल्या न पुसे अर्थ जैसा. गुरुजींनी पाठीवर काही शब्द लिहिलेत, मुलांनी ते शब्द आकलन केलेत, पाठ केलेत, त्याचा अर्थ पाठ केलाय, समजून घेतलाय. आता गुरुजींनी थोड्या वेळाने ते अक्षरे पुसून टाकले. अक्षरे पुसले, अक्षरे नाही झाली, पण त्यातला अर्थबोध नाहीसा झाला का? नाही झाला. हा, जे हे विश्वाची होणे असे परी विश्व पण नासले नि न नासे, अक्षरे पुसल्या न पुसे अर्थ जैसा. पाटीवर लिहिलेली अक्षरं पुसली तर पुसल्या जातात, पण त्यात लपलेला अर्थ पुसल्या जात नाही. तसं परब्रह्म कधीच पुसल्या जात नाही, ते नित्य आहे आणि ते अध्यात्म आहे. ना तरी अटती अलंकारी नाटते कनक जिया परी, तसे मरतीय जीवाकरी अमर जे आहे. मरक्या जीवात जे अमर आहे ते अध्यात्म आहे. मरक्या जीवात जे अमर आहे ते ब्रह्म आहे. आणि मग ब्रह्माची जी नित्यता आहे याला अध्यात्म म्हणतात. ब्रह्म जन्मत नाही, ब्रह्म मरत नाही, ब्रह्म नित्य आहे, या गोष्टीला अध्यात्म म्हणतात. ब्रह्म नित्य आहे, ब्रह्म म्हणजे देव, अर्थात देव नित्य आहे, देव नित्य आहे, ब्रह्म नित्य आहे म्हणजे अध्यात्म. सरळ सरळ अध्यात्म म्हणजे देवच की हो. <laughs> आणि म्हणून अध्यात्मविद्येचे दाविलेसे रूप अर्थात देवाची प्राप्ती कशी करून घ्यावी हे ज्ञानेश्वरीने आम्हाला शिकवलंय. आणि म्हणून अध्यात्मविद्येचे दाविलेसे रूप चैतन्याचा दीप उजळीला.
ज्ञानेश्वरीमुळे तुमचं चित्त चैतन्यमय होतं. चित्त चैतन्यमय होणे म्हणजेच मोक्ष असतो. अहंकार असेल मनाचा मनपणा नाहीसा होणं हीच मुक्ती असते. आणि ज्ञानेश्वरी आम्हाला शिकवते की चित्ताचं चैतन्य कसं करावं, मनाचं चैतन्य कसं करावं. आणि म्हणून <clears throat> आमच्या विवेकाला जी काजळी आली आहे, अविवेकाची काजळी फेडून विवेकदीप उजळी, योगी आहे दिवाळी निरंतर. ज्ञानेश्वरीमुळं आमचा विवेक मेल आहे. ज्ञानेश्वरी आमचा विवेक जागा करते. आणि विवेक तो असतो की ज्याला सार आसार कळतं. जगत नाशिवंत आहे, परमात्मा अविनाशी आहे, तो अविनाशी परमात्मा मी आहे असा बुद्धीचा निश्चय होणं म्हणजे विवेक जागा होणं. आणि हा विवेक जागा ज्ञानेश्वरी करते. हां, आणि विवेक जागा झाला की तुम्हाला भगवंताची प्राप्ती निश्चित रूपाने होतेच आणि तुमचा चैतन्याचा दीप उजळला जातो, अर्थात तुम्हाला भगवत प्राप्ती होते. तात्पर्य अध्यात्मविद्येचे दाविलेसे रूप चैतन्याचा दीप उजळीला ज्ञानेश्वरीमुळं तुम्हाला भगवंताची प्राप्ती होते असं तिसऱ्या चरणात नामदेव महाराज लिहित आहेत. पुढे चौथ्या चरणात लिहित आहेत की श्रवणाचे मिसे बैसावे युवनी साम्राज्य भुवनी सुखी नांदे. हां, चौथ्या चरणात 56 भाषेचा केलासे गौरव भवार नवी नाव उभारली. चौथं चरण, 56 भाषेचा केलासे गौरव भवार नवी नाव उभारली. ज्ञानेश्वरीमध्ये एकूण 56 भाषा आल्यात. अहो आम्हाला रडत पडत 3 भाषा पाठ आहेत, रडत पडत. मातृभाषा धड बोलता येत नाही आम्हाला. आम्ही मराठी माणसं, आम्हाला जो महाराष्ट्रात राहतो आणि मराठी बोलतो तो प्रत्येक माणूस मराठा आहे. आम्ही मराठी भाषिक आहोत, मराठी मुलकातले आहोत आणि म्हणून आमची मातृभाषा मराठी आहे. आणि म्हणून मराठी शब्दाचा अर्थ होतो की जो महाराष्ट्रात राहतो आणि मराठी बोलतो तो प्रत्येक माणूस मराठा आहे. आणि म्हणून मराठा ही जात नाही आहे, मराठा हा मुलूक आहे. आणि म्हणून ज्ञानोबाराय लिहितात की माझा मराठाची बोल कौतुके, परी अमृतात ही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळविन. माझा मराठाच बोल कौतुके, माझा मराठाच बोल कौतुके ज्ञानोबाराय असं लिहितात तर एका मराठा जातीकडे बोट करत नाहीत ते. इथं ज्ञानोबारायांना हे सांगायचं की महाराष्ट्रात राहणारा प्रत्येक माणूस मराठा आहे. जो मराठी बोलतो, महाराष्ट्रात राहतो, तो प्रत्येक माणूस मराठा आहे. पंजाब, सिंध, गुजरात मराठा. गुजरातमध्ये राहतो गुजराती, पंजाबमध्ये राहतो पंजाबी, महाराष्ट्रात राहतो मराठी बोलतो तो मराठी. आणि म्हणून जो मराठी बोलतो, महाराष्ट्रात राहतो, त्या प्रत्येक माणसाने म्हणून घ्यावं मी मराठा आहे. जातीपाती मोडून जातील. जो या महाराष्ट्रात राहतो आणि मराठी बोलतो तो प्रत्येक माणूस मराठा आहे. तुम्ही आम्ही प्रत्येकाने म्हणून घ्यावं. तुम्हाला कोणी जात विचारली तुम्ही कोण, तर आम्ही सगळ्यांनी म्हणू आम्ही मराठा आहेत. का ज्ञानोबाराय मराठीची व्याख्या करतात. जो महाराष्ट्रात राहतो आणि मराठी बोलतो तो प्रत्येक माणूस मराठा आहे. आणि मग मराठा शब्द ज्ञानोबारायांनी लिहिला, माझा मराठाची बोल कौतुके. ते एका मराठा जातीकडे बोट केलेलं नाही, अख्ख्या महाराष्ट्राकडे बोट केले. आणि ज्ञानोबाराय सांगतात की जो महाराष्ट्रात राहतो आणि मराठी बोलतो तो प्रत्येक माणूस मराठा आहे. तुम्ही आम्ही मराठा म्हणून घ्यावं, कोणत्या जातीचे असू द्या, आम्ही मराठा म्हणून घ्यावं. जातीपाती नाहीसे होतील, भांडणं मिटून जातील, देश स्थिर होईल, महाराष्ट्र स्थिर होईल. मी बोलत होतो की आम्हाला आमची मातृभाषा नीट बोलता येत नाही, मराठी नीट बोलता येत नाही. आली तर थोडीफार मराठी भाषा तर येईलच तुम्हाला, आम्हाला मातृभाषा आहे ती बी नीट येत नाही पण येते. दुसरी येडीवाकडी इंग्रजी येते आणि मोडकी तोडकी हिंदी येते. आमच्या महाराष्ट्रातील पुढाऱ्याची हिंदी ऐकावी. <clears throat> आमच्या नेत्यांना पुढाऱ्यांना जर कधी हिंदीत भाषण करायची पाळी आली, अरे राम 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 राम, <laughs> आमचा पुढारी हिंदी बोलू लागला. फार थोडे पुढारी आहेत की ज्यांना हिंदी बरी बोलता येते, पण 95% असे पुढारी आहेत आमचे की त्यांना हिंदीत भाषण करायची वेळ आली की कीव येते त्यांची, त्यांच्या हिंदी भाषेवर नुसतं हसू येतं. मी का बोलतोय? आम्हाला मातृभाषा थोडी बरी येते, हिंदी नीट येतच नाही, इंग्रजी नीट येत नाही, इंग्रजीत लय लांबची राहिली. आम्हाला या तीन भाषा बळच रडत पडत येतात, मातृभाषा मराठी आणि हिंदी रडत पडत येतात. ज्ञानोबाराने 56 भाषा अवगत केल्या होत्या. ज्ञानोबाराय देव होते, ज्ञानोबाराय कृष्ण होते, आणि म्हणून ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये 56 भाषा घातल्यात. 56 भाषा, 56 भाषेचा केला असे गौरव, भवार नवी नाव उभा राहिली. आता ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये 56 भाषा घालतात. <clears throat> या भाषा हात जोडून उभ्या होत्या. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी लिहायला बसले, नेवाशाला पैशाच्या कामाला टेकले आणि ज्ञानेश्वरी लिहायला सुरुवात करणार तेवढ्या सगळ्या भाषा आल्या आणि ज्ञानोबाराय पुढे हात जोडून उभ्या राहिल्या. ज्ञानोबाराय, आमचा प्रवेश तुमच्या ज्ञानेश्वरीत करा. मराठी भाषा, सगळ्या भाषा, भाषा मराठीत पण इतरही भाषा ज्ञानोबारायाला शरण आल्या. जरी ज्ञानेश्वरी मराठीत असली तरी सगळ्या भाषा शरण आल्या. ज्ञानोबारायाला विनंती केली की आमचा प्रवेश या तुमच्या ज्ञानेश्वरीत करा, आमचा उद्धार होऊ द्या. आणि मग ज्ञानेश्वरीमध्ये एकूण 56 भाषा आल्यात. 56 भाषेचा केला असे गौरव, भवार नवी नाव उभारली. <clears throat> आम्हाला 2-3 भाषा नीट बोलता येत नाही तर 56 भाषा कधी याव्यात? मग ज्ञानोबाराचे देवत्व दैवत्व समजून घ्या. ज्ञानोबाराय कृष्ण होते. 56 भाषेचा केला असे गौरव, भवार नवी नाव उभारली.
ज्ञानोबारायाची ज्ञानेश्वरी एक नाव आहे. ज्ञानोबाराय बोलतायत की नामाच्या सहस्त्रवरी नावा ये अवधारी सजूनी संसारी तारू झालो, सडेजे देखील ते ध्यान कासे लाविले, परिग्रही घातले तया तरियावरी. हरिनाम ही एक नाव आहे. हां, लेकरं बाळ बायका पोरं हरिनामाच्या नावेत बसून मी पैलतीराला नेतो, मुक्ती देतो. जे सडेत त्यांना ध्यान करा म्हणतो, चिंतन करा म्हणतो, तप करा म्हणतो. पण बायका मुलं लेकरं बाळं यांच्यासाठी मी नाव तयार केली. कशाची? हरिनामाची. त्यांना नावेत बसून पैलतीराला नेतो, मुक्ती देतो. नामाच्या सहस्रवरी नावाही अवधारी सजूनी संसारी तारू झालो, सडे जे देखील ध्यान कासे लाविले, परिग्रही घातले तयावरी. हरिनामाच्या नावेत बसून त्यांना पलीकडे नेतो. अर्थात तुम्ही नित्य हरिनाम घ्या, तुम्हाला मुक्ती लाभेल. ज्ञानोबाराय सांगतात जसं हरिनाम ही एक नाव आहे, तुम्हाला पैलतीराला नेऊन मुक्ती देते, तसं ज्ञानोबारायाची.